एकच साहेब, एकच साहेब, भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा.
मनपा ठेकेदाराचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
मनपा ठेकेदाराचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा
महानगरपालिका ठेकेदारांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
मनपा ठेकेदारांचा
निषेध असो.
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा
एकच साहेब, एकच साहेब, भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा, भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा, मनपा ठेकेदार पालिकेचा, अमरावती महानगरपालिकेचा.
हे राहुल नगरमधला विषय आहे मॅडम. हे घर आहे आणि हे घरात किडे आहे मॅडम. घरात नालीतले आपले किडे असते नाली, घरात आहे मॅडम. अमित स्वर्गीय राहुल नगर बिच्छू टेकडी.
कुठे, कोणते लोकेशन काय आहे? बिच्छू टेकडी इथे आहे.
हां, तुमची विजिट झाली तिथे, पण तुमची विजिट फक्त तिकडे ज्या ठिकाणी चांगलं होतं त्याच ठिकाणी तुम्हाला नेण्यात आलं.
हा, मी विजिट.
ज्या ठिकाणी स्लम एरिया आहे त्या ठिकाणी तुम्हाला नेण्यात आलं. अजून दाखवतो मॅडम तुम्हाला.
फवारणी धुवारणी ही गेल्या 6 महिन्यापासून दिसून नाही.
काहीच नाही आहे.
काय स्थिती आहे?
विचारून घ्या, विचारून घ्या कोणी असं.
चालू असते मॅडम. मी व्हेरीफाय करून घेतो ना.
दाखवा, दाखवा कधी आहे तुम्ही कोण?
एक मिनिट, एक
तुम्ही कोण?
मी डॉक्टर जाधव.
हे आमचे सॅनिटेशन सुपरिटेंडंट आहे, ते
आले का तुम्ही कधी? जाधव साहेब?
हां.
माझ्यासोबत आले होते बिच्छू टेकडीला. आता मी एकदा विचारू आपल्या अधिकारीशी काय स्थिती आहे ते फवारणी धुवारणी नाही सुरू आहे.
मॅडम मॅडम चालू असते तरी मी एक वेळ म्हणजे व्हेरीफाय करून घेतो यांच्याकडे झाली की नाही झाली.
मला तुम्ही आजच सांगा, यांचे जे घरीमध्ये असं त्याने आज मला दाखवला तर आमचे लोकांनी इथे केव्हा शेवटी केव्हा गेले होते, पुढच्या काय नियोजन आहे की प्रॉपरली या बिच्छू टेकडीचं करा.
हो. हां. अच्छा. हां.
हे मला आणि कचरा गाडी येत आहे का तिकडे?
आता तुम्ही हे म्हणते केलं म्हणजे मी चूप राहिलो. आता काय सांगू तुमच्या समोर?
नाही, व्हेरीफाय करतो ना मी.
हे इतके मॅडम फक्त यासाठी आहे, जनतेसाठी आहे. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आज आम्ही हे कमीत कमी 3 महिन्यापासून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुंडलिक बाबा कॉलेजसमोर पडलेलं आहे. त्याच्यानंतर ज्ञानमाता शाळेसमोर आहे, होली क्रॉससमोर आहे, पूर्ण तिच्या नाल्याही भरलेले आहे, गवत पूर्ण वाढलेलं आहे. याच्यावर बसून कीटकनाशक बसून याच्यावर आपल्याला लेकरांना डेंग्यूसुद्धा होऊ शकते. त्यानंतर राहुलनगर प्रभागामध्ये जर जाऊन पाहाल तुम्ही, सिद्धार्थनगर असेल, भीमनगर असेल, या ठिकाणच्या नाल्या, नवसारी असेल, फेजरपुरा असेल, वडरपुरा असेल, या ठिकाणी आम्ही फिरून आलो. पूर्ण फोटो आहे आमच्याकडे. पूर्ण नाल्या भरलेल्या आहे, कचरा पूर्ण रस्त्यावर पडलेला आहे, म्हणजे पूर्ण पायमल्ली होत आहे. जो नियम आहे त्याची पूर्ण पायमल्ली ठेकेदार करत आहे. जर ठेकेदाराला म्हटलं की बा हे असं उचलत नाही तर हमारे पीछे हे आमदार आहे, वो खासदार आहे, म्हणजे याच्या धवसा देतात, लोकप्रतिनिधीच्या धवसा देतात.
आणि SIला आम्ही 4 दिवसापासून म्हणजे 8 दिवसापासून फोन करून आलो SIला. त्यातून जीवन राठोड यांना इथं बोलावून घ्या, जर खोटं बोलत असेल तर तुमची चप्पल माझी पाठ. त्यांना बोलावून घ्या की मी त्यांना किती वेळ भेटायला आलो इरविन चौकामध्ये, किती वेळ त्यांना फोन केला, पण मात्र ते फक्त एकच मध्ये उचलतो उचलतो उचलतो, पण त्यांनी आजपर्यंत उचललं नाही. मी त्यांना सांगितलं होतं की राठोड साहेब, जर तुम्ही आज उचललं नाही तर मी हे पूर्णचं पूर्ण आयुक्त मॅडमच्या कॅबिनमध्ये घेऊन जाणार. म्हणून आज शब्दाला मान देऊन आम्ही आज ते घेऊन आलो आणि मॅडमला हे गवत आणि हे भेट देणार आहे. जय भीम, जय संविधान.
आज आंदोलन प्राप्त झालेलं आहे, त्यांचं निवेदन आम्हाला मिळालं आहे आणि त्याप्रमाणे झोनल असिस्टंट कमिशनर आणि डेप्युटी इंजिनियर तसेच सॅनिटेशनचे जे सर्व आपले अधिकारी आहेत त्यांना तत्काळ व्हिजिट करण्यासाठी सांगितलं आहे आणि जे काही त्यांनी प्रॉब्लेम सांगितले आहे त्याच्या काय निवारण आमच्या स्तरावर होणार आहे आपण सर्व करू आणि पूर्ण आपण व्हेरीफाय करून यावर काम करणार आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की आम्ही आपली कचरा गाडी पाठवत आहे आणि काही मार्केट किंवा इतर असे ठिकाणवर आता आम्ही नवीन सुरू केलं आहे की सायंकाळी पण आपण कचरा गाडी पाठवत आहे. तर जे कचरा आहे आपली कचरा गाडीमध्ये टाकावी आणि तोपर्यंत जोपर्यंत कचरा गाडी पोहोचली नाही, समजा पुढच्या दिवस आहे जसं पण आहे, तोपर्यंत आपलं प्रॉपर साठवण करून डस्टबिनमध्ये ठेवावी, जेणेकरून जवळपास कचरा होऊ नये.